कार्तिक खंडाळे खून प्रकरणी सख्खा चुलतभाऊ संदेश खंडाळे यास अटक, तीन दिवस पोलीस कोठडी. आरण येथील कार्तिक खंडाळे याचा खून त्याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे याने केल्याचे तपासात निष्पन्न. आरोपीस टेंभुर्णी पोलीस स्टेशनकडून अटक करून त्याला आज दुपारी माढा न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवस पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी आज सायंकाळी दिली. सविस्तर टेंभुर्णी पोलीस स्टेशनकडून मिळालेली माहिती अशी की, टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मौजे अरण गावातील महिला नामे सौ हर्षदा बळीराम खंडाळे यांनी दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीनुसार त्यांचा मुलगा कार्तिक बळीराम खंडाळे वय दहा वर्ष हा दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सव्वा पाच वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरण येथून घरी आला होता. त्यानंतर तो सावतामाळी शाळेच्या मैदानावर खेळायला जातो असे सांगून घरातून बाहेर गेला, परंतु तो रात्री नऊ वाजेपर्यंत घरी परत आला नाही. त्यामुळे त्यांनी घरच्यांसह रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत परिसरात शोधाशोध केली, परंतु तो कुठेही आढळला नाही. त्यानंतर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. पोलीस आणि कुटुंबियांनी संपूर्ण रात्र शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. त्यामुळे दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी संबंधित महिलेने पोलीस स्टेशनमध्ये अधिकृत तक्रार दाखल केली. सदर तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणीस पंचवीस भादंवि कलम एकशे सदतीस दोन अंतर्गत नोंद करण्यात आली होती. सदर गुन्ह्यातील बेपत्ता मुलगा याचा पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी सातत्याने शोध घेतला असता दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर मुलगा मोडनिंब ते तुळशी जाणारे रोडने बैरागवाडी जाधववाडी शिवारात रस्त्याच्या डाव्या बाजूस असलेल्या पाणी न वाहणाऱ्या जुन्या कॅनॉलमध्ये मृत अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच forensic team, dog squad, fingerprint तज्ज्ञ, स्थानिक गुन्हे शाखा आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन घटनास्थळाचा पंचनामा, श्वानकडून तपासणी इत्यादी प्रक्रिया पूर्ण केल्या. सदर मृतदेहाची तपासणी, पंचनामा, घटनास्थळी पंचनामा केला व शवविच्छेदन पोस्टमार्टम करण्यासाठी तो सोलापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला होता. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर मयत मुलाचे सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे पोस्टमार्टम करण्यात आले आहे. घटनास्थळावरून परिस्थितीवरून व त्या मयताचे परिस्थितीवरून यातील व बालकाचे वडील बळीराम खंडाळे यांचे पुरवणी जबाबवरून सदर बालकास कोणीतरी कोणत्यातरी कारणावरून कोणत्यातरी हत्याराने त्याला जीवे ठार मारले असल्याचे तपासात निष्पन्न झाल्यावरून सदर गुन्ह्यात दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्यात बी एन एस कलम एकशे तीन एक, एकशे चाळीस एक, दोनशे अडतीस अ हे कलम वाढ केले आहे.
गुन्ह्याचा पुढे तपास करत असताना गुन्ह्याच्या पुराव्याचे तांत्रिक विश्लेषणावरून सदर गुन्हा बालक मयत त्याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे यांनी केला असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची क गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजता गुन्ह्यात अटक केली आहे. गुन्हा करण्याचे कारण घरगुती घरकुलावरून भावाभावाचे वाद असल्याचे सांगत आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार हे करत आहेत. आज दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी आरोपीस मेहरबान कोर्टात हजर केले असता त्याची तेवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे अधिक तपास करण्यात येत आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा अजित पाटील साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी जालिंदर नालकुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे संजय जगताप साहेब, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नारायण पवार तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक खुने, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुजावर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणकडील व टेंभुर्णी पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार यांनी काम पाहिले आहे. सदर घटनेकडे माढा तालुक्यातील सर्वांचे लक्ष लागून राहिले असताना टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी तपासाची जोरदार चक्र फिरवून मृतदेह सापडल्यानंतर अवघ्या चोवीस तासाच्या आत त्याला अटक करून माढा न्यायालयासमोर उभे करून त्याला तेवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. याबाबत कार्तिकाचा खून एकट्याने केला आहे का, अजून किती जण आहेत, याबाबत माढा तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station हद्दीतील मौजे आरणगाव येथील महिला नामे हर्षदा बळीराम खंडाळे यांनी दिनांक सोळा सात पंचवीस रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती की तिचा मुलगा कार्तिक बळीराम खंडाळे हा दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा आरण या ठिकाणावरून संध्याकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास घरी आला होता. घरी आल्याच्या नंतर तो सवतामाळी शाळा कॉलेज त्या ठिकाणीच्या ग्राउंडवर खेळायला जातो म्हणून त्या ठिकाणावरून निघून गेला होता आणि त्याच्यानंतर तो संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत घरी आलाच नाही, म्हणून घरच्यांनी शोधाशोध घेतली आणि तो संध्याकाळी बराच उशिरापर्यंत आला नाही. नंतर पोलिसाला कळवलं. मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो, रात्रभर शोध घेतला, परंतु तो त्या ठिकाणी आसपास काही कुठे मिळून आलेला नाही. त्यावरून मग दुसऱ्या दिवशी सकाळी सोळा तारखेला हर्षदा बळीराम खंडाळे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की सदर मुलगा बेपत्ता आहे आणि त्याला कोणीतरी पळून नेण्यास नेला असल्याचा संशय आहे. त्यावरून पोलीस स्टेशन टेंभुर्णी येथे भादवी कलम चारशे एकोणीस अब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास ए पी I जोग हे करत होते. आम्ही सदर मुलाचा शोध घेण्यासाठी एक चार ते पाच टीम तयार केलेल्या होत्या. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही मुलाचा शोध घेत होतो. नागरिक आमच्याबरोबर होते. डॉग स्क्वॉड त्या ठिकाणी पहिल्या दिवशी आणला होता. डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून पण आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मुलगा त्या दिवसापर्यंत मिळून आला नव्हता. एकोणीस सात पंचवीस रोजी सकाळी जाधववाडी बैरागवाडीच्या हद्दीमध्ये एका रोडच्या कडेला मोडनिंब ते तुळशी जाणारे रोडच्या बाजूला एक कोरडा कॅनॉल आहे. त्या कॅनॉलमध्ये एक पुरुष जातीचं एक बॉडी पडलेली असल्याबाबत एक नागरिकांनी कळवलं. पोलिसांना माहिती झाल्याच्या नंतर पोलीस आम्ही पोलीस स्टेशन सर्व स्टाफ त्या ठिकाणी घटनास्थळी आम्ही गेलो, सर्व अधिकारी कर्मचारी. नंतर आम्ही एल सी बी, स्वान पथक, फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्वांना माहिती दिली. त्यानंतर सर्व टीम त्या ठिकाणी आल्या. फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉडने त्या ठिकाणी पाहणी केली, घटनास्थळ पंचनामा केला. सदर प्रेताचं इन्क्वेस्ट आणि पी एम करण्याकामी ए पी I जोग यांना सोलापूर शहर या ठिकाणी हॉस्पिटलला पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी पी एम कारवाई करण्यात आली. त्यानंतर सदर गुन्ह्यातील ह्या मुलाला कोणीतरी अज्ञात कारणावरून अज्ञात वस्तूने त्या ठिकाणी त्याला मारून जीवे ठार मारले असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने वाढीव कलम लावण्यात आलं. त्या गुन्ह्याचा तपास ए पी I जोग हे करत असताना सदर जो बारका मुलगा होता तो आरण या ठिकाणावरून त्याला एक इसम एका गाडीवर घेऊन जात असल्याचं आम्हाला फुटेजमध्ये निष्पन्न झालं. त्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण पुढे केले. काही असेच फुटेज मोडनिंबला पण आले आमच्याकडे. मग त्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण केलं तर त्याच्यातून सदर इसम जो घेऊन जाणार आहे तो कोण आहे याबाबत आम्ही माहिती काढली असता सदरचा इसम हा त्याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे हा असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झालं. त्याला आम्ही ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सी डी आर आणि लोकेशन त्याच्या त्या आलेले आमचे फुटेज याप्रमाणे जुळून आले. त्याप्रमाणे आम्ही तांत्रिक विश्लेषणावरून सदर आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झाला. आरोपीने स सदर गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यानंतर त्याला आम्ही सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि अटक करून त्याच्याकडं अधिक तपास आम्ही करत आहोत.
यामागं ते एकट्यानेच केलं की ह्याच्या मागं कोण मास्टर माइंड असेल?
आता त्याची पी सी आर घेतलेली आहे. पी सी आरमध्ये अधिक तपास आम्ही करत आहोत.
किती दिवसात सर मिळाली?
तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
तीन दिवस.
हां, तीन दिवस.
आरणगाव पण उलट सुलट चर्चेला उधाण आलं होतं, त्या अनुषंगाने काय अं,
आम्ही त्या सर्व बाजूने आम्ही तपास केलेला आहे आणि आमच्याकडं टेक्निकल क्लिअर कट पुरावे मिळालेले आहेत.
हं.
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आरोपी क्लिअर कट त्याला घेऊन जाताना आम्हाला पुरा तपासात निष्पन्न झालेला आहे. क्लिअर
ज्या ज्या ठिकाणी मृतदेह सापडला त्याच ठिकाणी हत्या केली त्याची.
त्याच ठिकाणी त्यांनी हत्या केलेली आहे. आत्तापर्यंत तर तपासात तेच निष्पन्न होते.
हत्येचं काय कारण असेल असं काय उघड झालंय का?
आता वैयक्तिक त्यांनी घरगुती कारण सांगितलेलं आहे. आता तपास चालू आहे त्या संदर्भात पुन्हा पुढे. Thank you.
Okay.